चला तर मग इथे आपले सर्व मेथीचे पराठे बनवून तयार आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी मऊ लुसलुशीत झाले आहेत. ते पण एकदम मऊ झाले आहेत. तर हे पराठे खायचे कशासोबत, तर इथे मी यामध्ये मिरचीचा ठेचाही वापरला आहे, परंतु यावरती आपण शेंगदाण्याची चटणी घालून घेऊया आणि यामध्ये तेल घालायचे आहे थोडेसे. हे छान मिक्स करून घेऊया आणि हे छान पराठ्याला असे स्प्रेड करून घ्यायचं आहे. शेंगदाण्याच्या चटणीमुळे हा पराठा एकदम खमंग असा लागतो हे पहा. आणि याचा रोल तयार करून घ्यायचा आहे हे पहा मस्त. तुम्ही लहान मुलांनाही हा डब्याला रोल तयार करून देऊ शकता, खूप आवडीने हे मुले खातील रोल. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली चटपटीत स्वादिष्ट रेसिपीजमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला ना मेथीचे पराठे तयार करून दाखवणार आहेत. यालाच मेथीचे थेपलेही म्हणतात. बऱ्याच वेळा लहान मुले मेथीची भाजी खात नाहीत, अशा वेळी तुम्ही हे पराठे तयार करून त्यांना देऊ शकता, खूप आवडीने खातील. चला तर मग आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 3 कप गव्हाचे पीठ स्वच्छ चाळून घेतले आहे. आता आपण यामध्ये 3 मोठे चमचे बेसन घालणार आहे. हे बेसन यामध्ये आपण छान मिक्स करून घेऊया. 1 कप गव्हाच्या पिठासाठी 1 चमचा बेसन घ्यायचा आहे. इथे आपले बेसन ही छान मिक्स झाले आहे. आता आपण यामध्ये काही मसाले पावडर घालून घेऊया. तर इथे मी 1 चमचा जिरे पूड घेतली आहे, तुम्ही याऐवजी जिरेही वापरू शकता. 1 चमचा धनेपूड, 1 चमचा हळदी पावडर आणि इथे मी लसूण, अद्रक आणि हिरवी मिरचीचा ठेचा तयार करून घेतला आहे. हे पराठे तयार करताना हा ठेचा जरूर वापरा, खूप छान लागतो. तर यामध्ये घालून घेऊया. इथे मी ठेचा घेतला आहे, त्यामुळे थोडीशीच लाल मिरची पावडर घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचे प्रमाण करून घेऊ शकता. 1 चमचा ओवा घेतला आहे, तो हातावरती चोळून घ्यायचा आहे आणि यामध्ये घालून घेऊया. इथे मी 1 चमचा कसुरी मेथी घेतली आहे, तव्यावरती गरम करून अशी क्रश करून घेतली आहे. याने फ्लेवर छान येईल आपल्या पराठ्याला. आणि भरपूर असे तीळ घेतले आहेत, 3 चमचे इथे मी तीळ घेतले आहेत. या तिळाने आपला पराठा नाही खमंग असा तयार होईल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिळाचे प्रमाणही करू शकता. चवीपुरते मीठ. तर इथे मी मेथीची भाजी घेतली आहे, त्याचे पान पान काढून घेतले आहे. ही भाजी स्वच्छ धुवून नितळत ठेवली होती आणि कोरडी करून घेतली आहे आणि अशी बारीक कट करून घेतली आहे त्याची पाने. हे पहा मस्त. आता ही मेथीची भाजी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. इथे मी 3 कप पिठासाठी 3 कप मेथीची भाजी घेतली आहे.
पूर्ण भाजी यामध्ये घालून घेते पहा. आणि इथे मी 1 वाटी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर ही आपल्याला यामध्ये वापरायची आहे. आता आपण सर्वात प्रथम हे सर्व जिन्नस छान मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा. त्यामुळे काय होईल, मी जे नवनवीन व्हिडिओ अपलोड करते ना त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटेल. हे पहा, इथे मी छान सर्व जिन्नस मिक्स करून घेतले आहेत. आता आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे. इथे मी मोठे 2 चमचे तेल घालणार आहे. तेल घातल्यामुळे आपले पराठे ना एकदम मऊ लुसलुशीत असे तयार होतील. तुमच्याकडे जर दही असेल तर तुम्ही इथे दहीही वापरू शकता. 3 चमचे दही वापरायचं आहे, कारण इथे मी 3 कप पीठ घेतला आहे. आता आपण यामध्ये तेल घालून घेऊया. आपल्याला यामध्ये कच्चेच तेल वापरायचे आहे. आता ही तेल ही छान मिक्स करून घेऊया. चला तर इथे मी सर्व पिठाला तेल ही छान चोळून घेतले आहे. तुम्ही पाहू शकता मस्त. आता आपल्याला याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आपण चपातीला पीठ मळतो ना, अगदी तसेच पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडे थोडे पाणी करून हे पीठ मळून घेते. तर इथे मी याचा गोळा बनवून घेतला आहे. हे पहा, आपण चपातीला मळतो ना तसेच हे पीठ मळून घेतले आहे. आता आपण याला तेल लावून घेऊया वरून थोडेसे, म्हणजे वरून अशी कणिक सुकणार नाही. आणि आणखीन एकदा मळून घेऊया. चला तर इथे मग हे पीठ आपले मळून तयार आहे. आता यावरती मी झाकण ठेवते आणि 15 मिनिटं हे पीठ छान सेट होण्यासाठी ठेवून देते. तर इथे 15 मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून घेऊया आणि आणखीन एकदा हे पीठ आपण छान मळून घेऊया. आता आपल्याला याचे पराठे तयार करायचे आहेत. हे पहा, मस्त सेट झाले आहे पीठ. आता इथे मी थोडा तेलाचा हात घेऊन येतील थोडा पिठाचा गोळा बाजूला काढून घेते आणि याचा उंडा तयार करून घेते. इथे मी छोटे छोटेच पराठे तयार करणार आहे, त्यामुळे छोटासाच गोळा घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. पहा मस्त. तर इथे मी कोरडे पीठ घेतले आहे. आता यामध्ये हा गोळा छान डीप करून घेऊया. आता याचा आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे, एकदम पातळ असा.
तर मी पराठा लाटून घेते. इथे आपण मेथी वापरली आहे, त्यामुळे मेथी लगेचच पोळपाटला किंवा लाटण्याला चिटकू शकते, त्यामुळे हे लाटताना पिठाचे जरा प्रमाण जास्त घ्यायचं आहे, म्हणजे हे चिटकणार नाही लाटण्याला. आणि एकदम पातळ असा हा पराठा लाटून घ्यायचा आहे. चला तर मग इथे आपला हा पराठा लाटून तयार आहे. तुम्ही पाहू शकता एकदम पातळ असा हा पराठा लाटून घेतला आहे मी. आता हा पराठा मी बाजूला ठेवून घेते आणि अशाच प्रकारे सर्व पराठे मी तयार करून घेते. तर इथे मी सर्व पराठे लाटून घेतले आहेत. आता आपण हे पराठे भाजून घेऊया. त्यासाठी इथे मी पॅन ही गरम करून घेतला आहे. एकदम फुल गॅस ठेवायचा आहे आणि फुल गॅसवर आपल्याला हे पराठे भाजून घ्यायचे आहेत. आता यामध्ये मी एक पराठा घालून घेते आणि एक मिनिट आपण वाट पाहूया. आता खालच्या साईडने बबल येऊ लागले आहेत. आता मी हा पराठा पलटी मारून घेते. इथे मी हे पराठे पातळ लाटून घेतले आहेत, त्यामुळे हे लगेचच भाजतात आणि आपल्याला हे फुल गॅसवरच भाजायचे आहेत. आता वरून थोडे तेल लावून घेते. तुम्ही इथे तूप किंवा बटर लोणीही वापरू शकता, परंतु इथे मी तेलच लावून घेतले आहे. आणि हे पराठे भाजताना जास्त उलटपालट करायची नाही, नाहीतर हे पराठे आहेत ना वातड येऊ शकतात. लगेचच काढून घेऊया. हे पहा एकदम मस्त खमंग भाजून घेतला आहे. आणि अशा प्रकारे सर्व पराठे मी भाजून घेते. चला तर मग इथे आपले सर्व मेथीचे पराठे बनवून तयार आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी मऊ लुसलुशीत झाले आहेत. हे पहा एकदम मऊ झाले आहेत. तर हे पराठे खायचे कशासोबत, तर इथे मी यामध्ये मिरचीचा ठेचाही वापरला आहे, परंतु यावरती आपण शेंगदाण्याची चटणी घालून घेऊया आणि यामध्ये तेल घालायचे आहे थोडेसे. हे छान मिक्स करून घेऊया आणि हे छान पराठ्याला असे स्प्रेड करून घ्यायचं आहे. शेंगदाण्याच्या चटणीमुळे हा पराठा एकदम खमंग असा लागतो. हे पहा, आणि याचा रोल तयार करून घ्यायचा आहे. हे पहा मस्त. तुम्ही लहान मुलांनाही हा डब्याला रोल तयार करून देऊ शकता, खूप आवडीने हे मुले खातील रोल. हे पहा अशा प्रकारे सर्व रोल मी तयार करून घेते. चला तर मग इथे आपले एकदम मऊ लुसलुशीत असे मेथीचे पराठे बनवून तयार आहेत. तुम्हीही हे पराठे नक्की ट्राय करा आणि कसे झाले ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सो रेसिपी आवडल्यास चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.